ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीमध्ये झाडांच्या फांद्या कापत असताना जवळपास 45 पक्ष्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर या संदर्भात अनेक पक्ष्यांची घरटी खाली पडली आणि तेथील पक्षी देखील दगावले. काही पक्ष्यांची अंडी देखील फुटली. या सगळ्या प्रकाराला आता वेगळं वळण लागलं आहे. घोडबंदर रोड येथील आनंदनगर भागात ऋतू एन्क्लेव्ह हे गृहसंकुल आहे. फांदी छाटणीदरम्यान गुरुवारी 45 पक्ष्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात पक्षीप्रेमींनी आवाज उठवल्यानंतर गृहसंकुलाचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावर देखील गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमध्ये आणखी 5 पक्ष्यांचा मृत्यू झाला आहे. आता 5 पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची माहिती माय पल क्लब फाउंडेशनच्या संचालक अदिती नायर यांनी दिली आहे. ते सुमारे 20 पक्षी वाईल्ड लाईफ असोसिएशन या संस्थेकडे सोपवण्यात आले आहेत. या घटनेत मृत्यू पावलेले पक्षी मे महिन्याच्या शेवटी या परिसरात स्थलांतर करतात. जूनच्या दरम्यान त्यांचा प्रजनन काळ असतो. या पक्ष्यांच्या पिल्लांची सप्टेंबरपर्यंत पूर्ण वाढ होऊन ते भरारी घेतात. त्यानंतर हे पक्षी परिसरातून पुन्हा स्थलांतरित होतात, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली.